शेकडो वर्षाची परंपरा आजही ऐतिहासिक महाड शहरात सुरू आहे. दरवर्षी महाडचं आराध्य दैवत असलेल्या श्री वीरेश्वर महाराजांच्या छबिना उत्सवाला महाराजांची बहीण श्री जाखमाता देवीला वीरेश्वर मंदिरात घेऊन येण्याची प्रथा आहे. श्री जाखमाता देवी आपल्या भावाच्या यात्रा उत्सवाला येते. त्याच पार्श्वभूमीवर याही वर्षी पारंपरिक पद्धतीने वाजत गाजत नाचत ढोल ताशांच्या गजरात भव्य दिव्य अशा पालखी मिरवणुकीनं जाखमाता देवीला मोठ्या माना सन्मानानं महाशिवरात्रीला श्री वीरेश्वर मंदिरात आणण्यात आलं. वीरेश्वर देवस्थानचे सरपंच दीपक शेठ वारंगे, माजी सरपंच अनंत शेठ, माजी सरपंच दिलीप शेठ पार्टे, विद्यमान पंच वसंत गोगावले, पंच संजय पवार, गणेश वडके यांच्यासह देवस्थानमधील सेवेकरी, कार्यकर्ते तसेच समस्त महाडकर ग्रामस्थ उपस्थित सदरचा पालखी मिरवणूक सोहळा संपन्न झाला.
आज वीरेश्वर छबिनाच्या उत्सवाचा एक मोठा भाग म्हणजे महाशिवरात्र. आज महाशिवरात्रीच्या निमित्ताने म्हणजे वीरेश्वर महाराजांच्या छबिना दिनांक 11 तारखेला आहे. त्यानिमित्ताने आज आमची गावदेवी म्हणजे वीरेश्वरांची बहीण जाखमाता हिचं आता आगमन होते. म्हणजे सकाळी 11 वाजता ती पालखी तिथून निघते. संपूर्ण उत्सव कमिटीचे पंच कमिटी कार्यकर्ते सगळे तिला वाजत गाजत आणि आत्ता माझ्या विषयाने ती मिरवणूक चालू आहे. साधारण 9 वाजता ती पालखी वीरेश्वर देवळात स्थानापन्न होते. आणि नियोजन म्हटलं तर बाकी सगळे आमचे व्हॉलेंटियर्स, आमचे सगळे प्रशासनाचे म्हणजे पोलीस सहकार्य चांगलं आहे आणि व्यवस्थित शांततेत आता पार पडत आहे. आणि तिचं आगमन झाल्यानंतर, स्थानापन्न झाल्यानंतर आरती होते आणि त्याच्यानंतर मग सोमवार दिनांक 11 मार्चला रात्री छबिना चा कार्यक्रम असतो. तेव्हा गावोगावच्या सगळ्या पालख्या येतात. म्हणजे मानाची सर्वात पालखी म्हणजे विनेरची झोलाई माता, रवलनाथ नातेची, अशा जवळजवळ 8-9 गावच्या पालख्या येतात. आणि त्यानंतर रात्री या सगळ्या पालख्या आल्यानंतर गोंधळाचा कार्यक्रम होतो. कोटेश्वरीचा गोंधळ म्हणून आम्ही ज्याला म्हणतो तो गोंधळ झाल्यानंतर मग छबिना उठतो आणि संपूर्ण महाड जत्रा मैदान आणि पूर्ण बाजारपेठ अशी कव्हर करून ती साधारण 10:30 10:45ला सगळ्या पालख्या येतात. त्यानंतर वीरेश्वर महाराजांच्या पालखीला पोलीस सलामी होते आणि त्याच्यानंतर मग ललिताचं कीर्तन झाल्यानंतर हा उत्सव समाप्त होतो.
एक बघा की आजचा दिवस हा महाशिवरात्रीचा, ह्या उत्सवाचा सर्वात महत्त्वाचा आणि आकर्षक असलेला दिवस आहे. महाशिवरात्रीचं महात्म्य महत्त्व आपल्या सर्वांना माहितीच आहे. आज गावदेवी आमची या ठिकाणी येते आणि उत्सवाला खऱ्या अर्थाने सुरुवात होते.
गावदेवी आल्यानंतर रीतिरिवाजाप्रमाणे या ठिकाणचे काही रीतिरिवाज उत्सव विधी पार पाडले जातात आणि छबिना उत्सव हा माघ वद्य एकादशी या दिवशी अमावस्येच्या दुसऱ्या दिवशी प्रतिपदेला छबिना उत्सव असतो. आणि छबिना उत्सवानिमित्त या देवस्थानचे भावभावंड जी जवळपासची आहेत, 84 खोऱ्यातली सगळे भाविक जनता आणि देव देवंड देव सगळे देव हे या ठिकाणी येत असतात आणि सर्वांचं मनोमिलन एकत्र येणं हा त्या दिवसाचा उत्सव असतो. त्या दिवशी अनेक भाविक आपापले गावचे पालख्या काठ्या घेऊन येतात आणि उत्सवात सहभागी होतात. 84 खोऱ्यातील भाविकांचे श्रद्धास्थान आहे. उत्सव मोठ्या उत्सवात दणक्यात आणि आनंदात साजरा होतो. आणि एकादशीला सुरू झालेला उत्सव हा चंद्राने पाहिलेली बीज की समाप्त होतो. आणि महाराजांनी आत्ता सरपंचाने सांगितलं की सर्व गावातनं आलेले देवदेव संपूर्ण गावातनं फेरफटका मारतात आणि पुन्हा स्थानपन्न होतात. आणि विशेष म्हणजे गेल्या वर्षीपासनं ह्या देवस्थानाला पोलिसांची मानवंदना मिळालेली आहे आणि ती मानवंदना एकदा मिळाली की मानवंदना स्वीकार करून महाराज पुन्हा स्थानपन्न होतात. ललित होतं आणि ललिताच्या उत्सवाची समाप्ती होते. ललित म्हणजे थोडक्यात केलेल्या उत्सवामध्ये भाविकांना एक देवस्थानकडनं आशीर्वाद दिले जातात आणि ते एकदा आशीर्वाद दिले की उत्सवाची समाप्ती होते.